नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो प्लॉट फुले हरिद्रा या जातीचा आहे. या जातीचं बियाणं आम्ही सांगलीचा जो फार्म आहे गव्हर्नमेंटचा, विद्यापीठाचा, तिथून मागच्या वर्षी आणलं होतं आणि त्यापासून म्हणजे मागच्या वर्षीच्या आदल्या वर्षी म्हणजे माग आणि त्यापासून जे काही समजा बेणं तयार झालं, मग शेंग आणि जेठागड्डा त्याची लागवण केली आहे. आता त्या फुले हरिद्रा जातीच्या शेंगेची किंवा हळकुंडाची लागवण केलेला हा प्लॉट आहे. प्लॉटची वाढ चांगली आहे आणि फुले हरिद्रा या जातीचं वैशिष्ट्य असं की याची जी शेंग असते त्याची लांबी सेलम जातीपेक्षा जास्त असते आणि म्हणून याला जास्त भाव मिळतो. दुसरं याचं वैशिष्ट्य असं की कुरकुमींचं पर्सेंटेज याच्यामध्ये 1-1.5% जास्त आहे असं विद्यापीठात आम्हाला सांगितलं. यामध्ये सेलम जातीपेक्षा कुरकुमीन जास्त आहे म्हणून या जातीला आपल्याला जास्त भाव मिळू शकतो आणि थोडीशी ही रेजिस्टंट जात आहे असं सांगितलं. बघू आता काय होते ते. वाढ चांगली आहे, फुटवे चांगले आहे. शेंगाची लागवड असूनही एक 3-4 3-4 3-4 फुटवे आले आहेत, आणखी फुटवे येणं चालू आहे. परंतु इथे आता बघा थोडासा करपा आलाय. या करप्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यावं लागेल. आणि या पानावर आता जी डेफिशियन्सी आहे हे बघा, पानाची शीर हिरवी आहे आणि दोन शिराच्या मधला भाग पिवळा झाला आहे. हे फेरस डेफिशियन्सीचं लक्षण आहे. इथे आपल्याला Vasant Biotechचं एड्डा म्हणजे जे डबल चिलेटेड फेरस आहे त्याची लिटरला 1 ग्रॅम याप्रमाणे जर फवारणी केली तर याचा बंदोबस्त होईल. तसं याला खालून फेरस दिला आहे. धनलक्ष्मीची जी 50 किलोची किट आहे, 1 एकराला एक, ही मागच्या खताच्या डोसमध्ये टाकली आहे. परंतु पाऊस खूपच जास्त झाला आणि जमिनीत वापसा नाही, त्यामुळे जमिनीतलं तेवढं फेरस उचलता नसेल आलं. जमिनीतले ज्या मुळ्याही अडचणीत आलेल्या आहेत, म्हणून एक मायक्रोन्यूट्रिएंटची चांगली फवारणी त्या आपल्याला Vasant Biotechचं सुपर पॉवर घेता येईल किंवा Vasant Biotechचं कॉम्बी घेता येईल, ज्यामध्ये सगळे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत. आणि स्पेशल फेरससाठी आपल्याला फेरस एड्डा लिटरला 1 ग्रॅम असं घेता येईल. म्हणजे हे मायक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी, फेरसची डेफिशियन्सी निघून जाईल आणि या प्लॉटची पोझिशन दुरुस्त होऊन जाईल. यातलं सगळं पाणी वगैरे काढून दिलं आहे, बाकीचं सगळं व्यवस्थित आहे. एवढ्या पावसातही वाढ चांगली आहे. आता बघू आपण पुढे हा प्लॉट कसा डेव्हलप होतो तो आणि याचे सगळे अनुभव, या फुले हरिद्रा जातीच्या लागवणीचे सर्व अनुभव मी आपल्याशी शेअर करेन. धन्यवाद.